नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. संविधानाचा चौथा स्तंभ पत्रकार आहे, याची जाणीव त्या पत्रकाराला पण असली पाहिजे. त्यामुळे माझं सर्व सातारा जिल्ह्यातील पत्रकारांना विनंतीपूर्वक आव्हान आहे की त्यांनी कोणतीही बातमी लावताना यूट्यूबला, फेसबुकला, इन्स्टाला, रिअलला, ट्विटरला, आता इतर सोशल मीडियावर किंवा पेपर मीडियाला लावताना दोन्ही बाजूची शहानिशा करावी. तक्रारदार, विरोधक याची शहानिशा करावी. सत्य बाजू कोणती आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांची प्रेस नोट आल्याशिवाय तुम्ही कोणतीही बातमी लावू शकत नाही. न्यायालयाची प्रेस नोट आल्याशिवाय लावू शकत नाही. तरी तुम्हाला यूट्यूबवर किंवा इतर सोशल मीडियावर व्ह्यूज, लाईक, कमेंट्स आणि पैसे मिळण्यासाठी, पैसे उकळण्यासाठी हा तो तुम्ही बाजार मांडलेला आहे, तो बंद करावा. अनेक पत्रकार हे नकली आहेत, त्यांना कसलाही अनुभव नाही, त्यांनी कोणताही कोर्स केलेला नाही. पत्रकारासाठी कोर्स करावा लागतो मास कम्युनिकेशनचा, पण असं कोणते अनेक पत्रकारांनी कोर्स केलेला नाही. असेच त्यांनी आपले यूट्यूब चॅनल चालू केलेले आहेत आणि बातम्या लावत आहेत, पैसे कमवत आहेत, कोणाकोणाला लुटत आहेत. हे सगळ्याची कल्पना आता SP साहेबांना मी आणि वरिष्ठांना पाठवतच आहे निवेदनामार्फत. अशा सर्व पत्रकारांना समज द्यावी की जेणेकरून त्यांच्या सोशल मीडियाच्या प्रसिद्धीसाठी, हौसेसाठी ते एक प्रतिष्ठित अनेक लोकांची आबरू रोडवर काढत आहे, वेशीवर टांगत आहेत. तर यावर सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब व सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष द्यावे आणि जे काही चुकीचे पत्रकार आहेत, जे विनाकारण प्रसिद्धी मिळवण्यासाठी प्रेस नोट नसतानाही शहानिशा न करता बातमी लावत आहेत, त्यावर कारवाई करा. धन्यवाद.